श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे या चॅनेलमध्ये मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थांच्या कृपेने तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण हो आणि तुमचा दिवस आनंदात जाओ. उद्या 26 डिसेंबर म्हणजेच दत्तजयंती आहे. या दिवशी दत्त जन्मोत्सव साजरा केला जातो. या दिवशी आपण बऱ्याच सेवा करत असतो. गुरुदत्त माऊलींच्या छोट्या मोठ्या आपल्याला ज्या जमतील, जशा जमतील त्या सेवा आपण करत असतो. गुरुसप्ताह काळामध्ये गुरुचरित्राचे पारायण देखील करत असतो. ज्यांना शक्य होत नाही ते उद्या दत्त जयंतीला संक्षिप्त गुरुचरित्र याचे पठण देखील करत असतात. म्हणजेच आपण जसे शक्य होईल तशी सेवा करत असतो. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक छोटीशी सेवा सांगणार आहे की जी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत तसेच महिला किंवा पुरुष अगदी कोणीही ही सेवा करू शकेल. अगदी साधी आणि सोपी अशी सेवा आहे. मोजून 5 मिनिटाची अशी ही सेवा आहे, पण याचे लाभ अतिशय मोठे आहेत. यामुळे होणारे फायदे खूप मोठे आहेत. यामुळे तुमच्या सगळ्या मनोकामना पूर्ण होणार आहेत, तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होणार आहेत. तुम्हाला जे काही पाहिजे असेल ती सगळे तुमची इच्छा पूर्ण होणार आहे. तर ही सेवा काय आहे ते तुम्हाला सांगते. औदुंबर वृक्ष तर तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. या औदुंबर वृक्षाला तुम्ही सेवा करायची आहे. या औदुंबर वृक्षाची तुम्ही सेवा करायची आहे. या औदुंबर वृक्षालाच आपण कल्पवृक्ष देखील म्हणतो. कल्पवृक्ष का म्हणतात त्याची एक छोटीशी कथा आहे, ती मी तुम्हाला सांगते. हिरण्यकश्यप नावाचा राजा होता आणि त्याच्या पोटी प्रल्हाद नावाचा पुत्र होता. हा जो प्रल्हाद होता तो भगवान विष्णूंचा अतिशय परमप्रिय भक्त होता. त्याच्या मुखात नेहमी भगवान विष्णूंचंच नाव असायचं. पण हिरण्यकश्यपला हे मान्य नव्हतं. त्याला स्वतःच देव बनायचं होतं आणि त्याला ब्रह्मदेवांकडून वरदान मिळालं होतं की तुझा मृत्यू पृथ्वीवर किंवा आकाशात होणार नाही, तुला देव किंवा दानव मारू शकणार नाहीत, असा त्याला वरदान असल्यामुळे तो उन्मत्त झाला होता फार. तो गरीब रयतेला, गरीब लोकांना खूप त्रास द्यायचा. त्यासोबतच भक्त प्रल्हादला देखील त्रास देत होता. त्याला ठार मारण्याचे देखील त्याने बरेच प्रयत्न केले होते, पण प्रत्येक वेळी भगवान विष्णू त्याला वाचवत होते. एकदा त्याने असेच रागात विचारले की तुझा देव कुठे आहे, तुला जो वाचवणारा देव आहे तो कुठे आहे? तेव्हा भक्त प्रल्हाद त्याला म्हणतो की माझा देव चराचरामध्ये आहे. तेव्हा तो प्रल्हादला म्हणतो, या खांबामध्ये देखील तुझा देव आहे का? तर तो हो हो म्हणतो. भक्त प्रल्हाद त्याला हो म्हणतो. तेव्हा तो रागाने त्या खांबावरती लात मारतो. तेव्हा एक मोठा आवाज होतो आणि त्यातून नरसिंह बाहेर येतो. नरसिंह म्हणजे हा धड प्राणीही नाही आणि मानवही नाही. आणि अशा पद्धतीने तो बाहेर आल्यानंतर हिरण्यकश्यपचा हाताने वध करतो. कारण त्याला वरदान होतं, ब्रह्मदेवाचं वरदान होतं की तुझा मृत्यू कोणत्याही हत्यारानं होणार नाही. म्हणून श्रीहरी विष्णू त्याला आपल्या मांडीवरती घेऊन त्याचं आपल्या नखाने पोट फाडतात. अशा प्रकारे हिरण्यकश्यपचा वध केला जातो.
पण हिरण्यकश्यपला मारल्यानंतर त्याच्या पोटातील जे विष असतं ते भगवान नरसिंहाच्या नखांना लागलेलं असतं आणि त्यामुळे त्यांच्या नखाची आणि बोटांची खूप आग होत असते आणि ते खूप रागवलेले देखील असतात. अशा वेळी माता लक्ष्मी त्यांना औदुंबराची फळे खायला देते आणि त्यांचे जे हात आहेत, नखं आहेत, ती औदुंबराच्या वृक्षामध्ये रोवायला सांगते. असं केल्यामुळे त्यांचा राग देखील शांत होतो आणि नखाची हाताची जी आग होत असते ती देखील थंड होते. त्यामुळे नृसिंह म्हणजेच भगवान विष्णूंनी औदुंबराला वरदान दिलं त्यावेळी की तुझी जी सेवा मनोभावे सेवा करेल त्याची सगळ्या मनोकामना पूर्ण होतील, त्याच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील, तुला प्रदक्षिणा घालणाऱ्याला संतती प्राप्ती होईल, तुझ्याजवळ म्हणजे तुला कल्पवृक्ष म्हणून ओळखले जाईल. ह्या अशा पद्धतीने औदुंबर वृक्षाला वरदान दिलं गेलं. त्यासोबतच यती नृसिंह सरस्वती हे देखील दत्तांचेच अवतार आहेत. ते देखील नरसिंहाची उपासना करताना औदुंबराच्या वृक्षाखाली बसूनच उपासना करायचे. त्यामुळे त्यांनी स्वतः देखील सांगितलं आहे की माझा हा वास नेहमी औदुंबराच्या वृक्षाजवळ राहील, औदुंबराच्या वृक्षाजवळ माझा वास असेल, त्यामुळे तुमच्या ज्या काही मनोकामना असतील त्या माझ्या ही औदुंबरा वृक्षाची सेवा केल्याने पूर्ण होतील. असं सांगितल्यामुळे औदुंबर वृक्षाला आपण कल्पवृक्ष म्हणतो. तर आता दत्त जयंतीला ही काय सेवा करायची आहे ते मी तुम्हाला सांगते. एक तांब्यावर पाणी घ्यायचं आहे आणि औदुंबर वृक्षाला घालायचं आहे. सोबतच एक पिवळं फूल असेल ते देखील घालायचं आहे. अगरबत्ती लावायची आहे आणि दिवा असेल किंवा पंती असेल तरी चालू शकते, ती लावायची आहे आणि प्रदक्षिणा घालायची आहे. प्रदक्षिणा घालताना दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्र म्हणायचा आहे, नाहीतर ओम श्री gurudev datt हे म्हणून तुम्ही प्रदक्षिणा घालायची आहे. तुम्हाला जेवढ्या शक्य असतील तेवढ्या प्रदक्षिणा तुम्ही घाला. एक घातली तरी चालेल, 11 घातल्या तरी चालतील, 21 घातल्या तरी चालतील. तुम्हाला जेवढ्या शक्य असतील तेवढ्या प्रदक्षिणा तुम्ही घालायच्या आहेत आणि तुमची जी मनोकामना आहे ती तिथे बोलून दाखवायची आहे. आणि पाणी तर आपण घालायचं आहे, जे तांब्याभर पाणी घालायचं आहे ते आपण झाडाला घालायचं आहे, औदुंबर वृक्षाला घालायचं आहे. नंतर अगरबत्ती दिवा लावून हळदी कुंकू व्हायचं आहे आणि प्रदक्षिणा घालायची आहे. अशा पद्धतीने अगदी 5 मिनिटाची सोपी सेवा आपण करायची आहे. या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर तुम्ही या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केला असेल तर लाईक आणि शेअर करा. श्री स्वामी समर्थ.